गुड मॉर्निंग मित्रांनो, आज मी तुम्हाला Types Of Assets बद्दल सांगणार आहे. हे सांगण्याचं कारण म्हणजे सध्या पितृपक्ष चालू असून देखील सोन्याचे भाव प्रचंड तेजीत आहे, लाईफ टाईम हायला आहे. चांदीचे भाव प्रचंड तेजीत आहे, 98,000 रुपये किलो आहे. सोनं 77,000 रुपये तोळा आहे. share_market प्रचंड तेजीत आहे, लाईफ टाईम हाय आहे. असे हाय आहेत की ज्यांनी कोणी आयुष्यात कधी पाहिले नाही असे फिगर्स सध्या शेअर मार्केटमध्ये आहेत. तेव्हा हे जे असेटचे जे प्रकार आहेत ते त्यांचे प्रकार किती आहेत, मालमत्ते असेट म्हणजे मालमत्ता, मालमत्तेचे प्रकार किती आहेत आणि त्यांचे हाय आणि लो केव्हा असतात आणि त्यांचं आपसातलं एकमेकांशी नातं काय आहे, याबद्दल आपण थोडस आज विचार करू. सगळ्यात पहिले असेटचे प्रकार दोन असतात, एक मुव्हेबल आणि स्टेशनरी, ज्याला आपण मराठीमध्ये चल आणि अचल मालमत्ता म्हणतो. त्याच्यामध्ये अजून पोटभेद करता येईल ते काही असेट जसा जसा काळ पुढे जातो तशी तशी त्याची किंमत वाढती, त्याला अप्रिशिएटिंग असेट्स म्हणतात. काही असेट्स जसा जसा काळ पुढे जातो त्याची किंमत घटत जाती, त्याला डेप्रिशिएटिंग असेट्स म्हणतात. उदाहरण घ्यायचं झालं तर सोनं, चांदी हे अप्रिशिएटिंग असेट्स आहेत आणि कार, मोटरसायकल हे डेप्रिशिएटिंग असेट्स आहेत, कारण की याची मालमत्ता ही जसं जसं पुढे काळ जातो तसं तशी कमी होत जाते. आता जे अचल संपत्ती आहे, अचल संपत्तीमध्ये काय काय येतं? अचल संपत्ती येते घर, फ्लॅट, तुमचं दुकान आणि शेत जमीन. म्हणजे जी हलू शकत नाही, अचल, जी चालू शकत नाही ती संपत्ती म्हणजे अचल संपत्ती. आता या संपत्तीबद्दल जर का विचार केला तर अचल संपत्तीचं जे काय अप्रिशिएशन असतं ते त्याच्या लोकेशनवर असतं, गव्हर्नमेंट पॉलिसीवर असतं आणि त्याच्या आसपासच्या डेव्हलपमेंटवर असतं. त्याच्यानंतर पुढं ते हवामान, शेत जमीन हवामानावर असते, कोरडवाहू आहे, जिरायती आहे का बागायती आहे याच्यावर असतं, त्याच्यावर त्याचं अप्रिशिएशन असतं. एक मात्र नक्की हे मेंटेन करायला थोडंसं अवघड आहे, याच्यावर सतत लक्ष द्यावं लागतं आणि याच्यावर अतिक्रमण वगैरे होणार नाही, कोणी बळकावणार नाही, याची सतत काळजी घ्यावी लागते. पण ही एक म्हणजे ज्याला आपण ओरिजिनल संपत्ती ज्याला म्हणतो ती हीच आहे आणि ती मेंटेन करणं केव्हाही फायद्याचं असतं. आता आपण चल संपत्तीकडे बघू, मुव्हेबल असेट्सला. आता मुव्हेबल असेट्स मध्ये काय काय आहे त्याचे प्रकार आधी बघू. सोनं आणि हिरे, गोल्ड अँड डायमंड. त्याच्यानंतर कॅश इन हँड किंवा फिक्स डिपॉझिट्स, बँकेतले पैसे फिक्स असलेले किंवा आपल्याकडे रोख रक्कम. त्याच्यानंतर काही संपत्तीमध्ये व्हेकल्स आहेत, पण मी व्हेकलचं आधीच सांगितलं की व्हेकल हे डेप्रिशिएटिंग असेट आहे, त्याची बाजार मूल्य घटत जातं जसं काळ पुढे जात जातो. नंतर काही आर्टिफॅक्ट्स ज्याला म्हणता येईल, म्हणजे जुने पेंटिंग्स किंवा काही जुने मागील शतकानुशतक पूर्वीचे काही संग्राह्य वस्तू हे देखील एक संपत्तीचा प्रकार आहे. अतिश्रीमंत लोकांमध्ये त्याला त्याचे म्हणजे चलनवलन असतं, म्हणजे व्यवसाय होतो त्याचा, भरपूर किमती मिळतात त्याला. त्याच्यानंतर आपल्याकडे काही परकीय चलन असेल तर ती पण एक चल संपत्ती आहे, त्याला फॉरेन करन्सी डॉलर आहे, समजा युरो आहे, ती पण एक संपत्ती आहे. त्याच्यानंतर शेअर मार्केटमध्ये जर का तुमची इन्व्हेस्टमेंट असेल, शेअर आणि शेअर मार्केटचं फिक्स म्हणजे कंपन्यांचं फिक्स डिपॉझिट ज्याला आपण डिबेंचर्स म्हणतो, त्याच्यात जर का तुमची इन्व्हेस्टमेंट असेल तर ती पण एक प्रकारची संपत्ती आहे. आणि तुमच्याकडे काही बौद्धिक संपदा असेल ज्याला इंटेलेक्च्युअल आणि रॉयल्टी राईट्स असतात, ती पण एक प्रकारची संपत्ती आहे. आता या संपत्तीचा आपण थोडक्यात विवरण जर का घेतलं तर गोल्ड आणि डायमंड हे एक शाश्वत संपत्ती म्हणून जगभर त्याच्याकडे पाहिलं जातं. कोणतीही करन्सी जेव्हा कमकुवत होती तेव्हा आपण सोन्याचा व्यवहाराचा विचार करतो. सध्या सोनं जे वाढत आहे ते आंतरराष्ट्रीय परिस्थितीमुळे वाढत आहे, डिमांड जास्त असल्यामुळे तर नक्कीच वाढत आहे, पण शिवाय लेबनन आणि इस्रायल मधली युद्धजन्य परिस्थिती, त्याच्यानंतर रशिया आणि युक्रेन मधली युद्धजन्य परिस्थिती याच्यामुळे देखील वाढत आहे. डायमंडचा जर का विचार केला तर डायमंड हा अनेक प्रकारचे डायमंड असतात, त्याचे खरेपण आपल्याला सिद्ध करावा लागतो, त्याचं अप्रिशिएशन थोडंसं स्लो असतं पण नक्कीच अप्रिशिएट होतो तो. त्याचा खरेपणा सिद्ध करणारे कागदपत्र आपल्याकडे असले पाहिजे, कारण की त्या डायमंडच्या ज्या खडे असतात त्याच्यावर लेझर कटिंगने आजकाल त्या दुकानांचा त्याचा कॅरेटचा शुद्धतेचा ते सगळं मेन्शन केलेलं असतं, ते सगळं आपल्याला प्रूव्ह करता आलं पाहिजे. कॅश इन हँड आणि फिक्स डिपॉझिट ही एक चल संपत्ती आहे, ती तर केव्हाही वापरता येते, डे टू डे एक्सपेन्सेस साठी लागतं. व्हेकल्स, जे मोठमोठ्या व्हेकल्स असतात त्या आपल्याला सुख सुविधा देतात, दळणवळणाला सोयीचे पडतात, पण याची किंमत दिवसागणिक कमी होत जाते हे आपल्याला विसरायला नको. त्यामुळे याच्यात किती इन्व्हेस्ट करायचे हे याचा सारसार विचार करून आपण निर्णय घ्यायला पाहिजे. जे पेंटिंग्स आणि पुराण वस्तू असतात, पुराण काळातले वस्तू त्याला आर्टिफॅक्ट्स म्हणतात, ते अतिश्रीमंत लोकांचे विषय आहेत, ते घर सजावटीसाठी असतात, त्याचा व्यापार पण अतिश्रीमंत लोकांमध्येच असतो, तर तो फार सामान्य लोकांपर्यंत फारसा आलेला विषय नाही. नंतर ज्यांचे परदेशात व्यापार आहे ते परदेशातले व्यापार असणारे लोक त्या त्या देशातल्या सरकारने अलाउ केलेली जर का लिमिटची जर का आपल्याकडे फॉरेन करन्सी ठेवली तर ती फॉरेन करन्सी भारतीय रुपयाच्या तुलनेमध्ये अप्रिशिएट होत राहते आणि ती देखील एक संपत्तीचा प्रकार होऊ शकतो. लास्टला शेअर आणि डिबेंचर्स जे आहे, शेअर आणि डिबेंचर्सचा विचार केला तर ते बाजार परिस्थितीवर असतात, कंपन्यांच्या परफॉर्मन्सवर असतात, त्याच्यानंतर ते आपल्या गव्हर्नमेंटच्या पॉलिसीजवर असतात, याच्यावर ते डिपेंड असतात. आज जे काय शेअर बाजार सध्या सर्वोच्च पातळीवर दिसतो ते देखील एक पॉलिटिकल स्टॅबिलिटी आहे, गव्हर्नमेंटकडनं होप्स आहेत, परफॉर्मन्स देखील चांगला आहे. गव्हर्नमेंटचं मेक इन इंडियाचं गेले 10 वर्षाच्या एफर्ट्सला थोडेसे फळ आलेले दिसतात, त्याचा हा सगळा परिपाक आहे. आणि याच्यानंतर विचार करता येईल ते इंटेलेक्च्युअल आणि रॉयल्टी राईट्स. तुम्ही जर का तुमचं काही ओरिजिनल काम असेल, योगदान असेल आणि त्याचं जर का पेटंट तुम्ही रेकॉर्ड करून ठेवलेलं असेल तर तुमचं जे काही ओरिजिनल काम आहे किंवा त्यांचं जो योगदान आहे त्याचा जर का काही प्रॉडक्टमध्ये काही कोणी वापर करणार असेल किंवा त्या संशोधनाचा, त्या साहित्याचा, त्या फॉर्म्युल्याचा, त्या गणिताच्या सोडवणुकीच्या पद्धतीचा कोणी वापर करणार असेल तर तुम्हाला ती जी रॉयल्टी द्यावी लागते, ती रॉयल्टी पण एक प्रकारची चल संपत्तीच असते. आता हे सगळं एवढं पाहत असताना आपल्याला एक लक्षात घ्यायला पाहिजे की या प्रत्येक गोष्टीचं याच्यात एकमेकांशी नातं असतं. हे नातं म्हणजे कसं, जेव्हा सगळ्या गोष्टी एकदम सुरळीत चालू असतात तेव्हा सोन्याचे भाव नरम असतात. सोनं एक डिस्ट्रेस खरेदी म्हणून पाहिलं जातं, एक इमिजिएट लिक्विडिटी म्हणून पाहिलं जातं. त्यावेळेस मग लँड इन्व्हेस्टमेंट, त्यावेळेस मग शेअर्स मध्ये इन्व्हेस्टमेंट, त्यावेळेस मग बाकीच्या असेट्स डायमंड्स मध्ये इन्व्हेस्टमेंट वगैरे होतं. पण जेव्हा काही गडबड होती, राजकीय वातावरण किंवा जागतिक वातावरणामध्ये युद्धाचे ढग असतात वगैरे, किंवा सध्या जगावर बऱ्यापैकी अमेरिकन डॉलरचं राज्य असतं, समजा डॉलर काही कारणाने कमकुवत व्हायला लागला तर लोक डॉलरला देखील किंमत मिळत नसेल किंवा आपल्याकडे असेल डॉलरला जर का कोणी पटकन व्हॅल्युएशन करून देत नसेल तो US चे लोक, तर अशा वेळेस सोनं कामाला येतात, जो जगन्मान्य मेटल आहे की जो कुठेही एक्सचेंज केला जाऊ शकतो. म्हणून सध्या सोन्याचे भाव वाढत आहेत असं वाटतं. त्याच्यानंतर share_marketचं मी आता जसं सांगितलं तसं सध्या अभूतपूर्व आशावाद आहे की सध्या सगळं सुधारणा होतील, परफॉर्मन्स चांगला आहे. फक्त याच्यात एक गोष्ट काळजीची आहे की जी काही सगळी डेव्हलपमेंट होत आहे ती सगळी डेव्हलपमेंट ही कौशल्य पूर्ण मनुष्यबळासाठी होत आहे, ज्याला आपण लेबर पॉवर किंवा लेबर मॅन पॉवरची डेव्हलपमेंट सध्या कमी कमी होताना दिसत आहे. स्किल मॅन पॉवरची डेव्हलपमेंट, रिक्वायरमेंट असलेली डेव्हलपमेंट वाढताना दिसत आहे. तर हे सगळे असेट क्लास एकत्र वाढणं मुश्किल आहे, ते एकमेकांच्या परिस्थितीनुरूप वाढत असतात. मग आता याच्यात एका सामान्य माणसाने, एका सामान्य मध्यमवर्गीय किंवा थोडंसं वरिष्ठ मध्यमवर्गीय किंवा श्रीमंत लोकांनी काय केलं पाहिजे, तर याच्यामध्ये प्रत्येक ऍसेट क्लासमध्ये तुमच्या कुवतीनुसार थोडी थोडी गुंतवणूक केली पाहिजे, ज्याला डायव्हर्सिफिकेशन आपण म्हणतो. याला इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, never keep your all eggs in same nest or in same basket. तसं जर का म्हणजे याचा अर्थ काय की समजा त्या बास्केटवर संकट आलं, ते बास्केट पडली तर तुमचं सर्वच्या सर्व अंडे खराब होतील, तुटतील, नासतील. तसं न होऊ देता प्रत्येक असेट क्लासमध्ये तुम्ही जर का काही प्रमाणात इन्व्हेस्टमेंट केली तर कोणता ना कोणता असेट क्लास अप्रिशिएट होत असतो, त्याच्यातनं तुम्ही तगून जाऊ शकतात किंवा दुसऱ्या असेट क्लासमध्ये होणारं नुकसान, झालेलं नुकसान तुम्ही भरून काढू शकतात आणि तुमचं लाईफस्टाईल, लाईफ प्रोफाईल, तुमचं लाईफ स्टँडर्ड मेंटेन केलं जाऊ शकतं. तर हे सगळं करण्यासाठी तुम्हाला डायव्हर्सिफाय व्हावं लागेल, या सगळ्या गोष्टींची माहिती असायला पाहिजे, याबद्दलचं तुम्ही अपडेटेड असायला पाहिजे, याबद्दलची माहिती तुम्ही अद्ययावत ठेवली पाहिजे. तर सध्या या सगळ्या सोन्याच्या, चांदीच्या आणि share_marketच्या अभूतपूर्व तेजीमुळे मी हे तुम्हाला हा विषय सांगितला.